नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या marathi Trading या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शिकणार आहोत सपोर्ट आणि रेझिस्टन्स. जर या दोन गोष्टी तुम्हाला समजल्या आणि तुम्ही योग्य पद्धतीने यांचा वापर करून ट्रेड घेतली तर 80 ते 90% चान्सेस आहेत की तुमचं प्रॉफिट नक्की होणार. म्हणून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचे आहे, शेवटपर्यंत जरूर बघा. सपोर्ट आणि रेझिस्टन्स या दोन गोष्टी अशा आहेत ज्यामध्ये मार्केट सतत खेळत राहतं, म्हणून सपोर्ट आणि रेझिस्टन्स या दोघांना ओळखणं खूप गरजेचं आहे. तर रेझिस्टन्स लेवल काढण्यासाठी आपल्याला दोनपेक्षा जास्त पॉईंट शोधायचे असतात, ज्यांना जोडून आपल्याला एक लाईन ड्रॉ करायची असते आणि हेच सेम सपोर्टसाठी. आता इथे लक्षात ठेवण्यासारखे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसं की रेझिस्टन्स ही एक अशी लेवल आहे जिथे मार्केट जाऊन खाली येतं किंवा रिव्हर्स फिरतं, आणि सपोर्ट ही एक अशी लेवल आहे जिथे मार्केट बाउन्स बॅक होतं, म्हणजेच मार्केट इथून वरती जायला सुरुवात होते. ही झाली सपोर्ट आणि रेझिस्टन्स ओळखण्याची पद्धत. पण लोकांना प्रॉब्लेम हा होतो की चालू मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेझिस्टन्स कळून येत नाही आणि मग ते चुकीची ट्रेड घेतात आणि लॉस होतो. पण इथून पुढे तुमच्यासोबत असं काही नाही होणार, कारण मी तुम्हाला यामध्ये ट्रेड घेण्याच्या काही सोप्या ट्रिक सांगणार आहे. तर पहिली ट्रिक ही आहे की तुमच्या समोर असलेल्या चार्टवर जो काही टाइम फ्रेम असेल तो वाढवायचा. किती? साधारण 15 मिनिटं ते 1 तास. आणि जेव्हा आपण ही सेटिंग करतो तेव्हा आपल्याला आदल्या दिवसाच्या काही लेवल दिसतात आणि आपल्याला ह्याच लेवल पुढे घेऊन जायच्या असतात. जसं की इथे तुम्ही इथे सपोर्ट आणि रेझिस्टन्स लाईन ड्रॉ करून त्याच पुढे घेऊन जाऊ शकता आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. ओके, आता मेन गोष्टीकडे जाऊया. सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवलला ट्रेड कशी घ्यायची. आता व्हिडिओ खूप लक्ष देऊन पहा. समजा तुम्ही अगोदरच्या काही दिवसांवरून सपोर्ट आणि रेझिस्टन्स लाईन काढून घेतले असतील आणि मार्केट तुमच्या रेझिस्टन्स लेवलला आला असेल, अशा वेळेस मार्केट काही वेळ याच लेवलला छोट्या छोट्या कॅन्डल बनवत राहतं. पण लक्षात ठेवा, इथे ट्रेड घ्यायची घाई नाही करायची जोपर्यंत मार्केट मारुबुजू कॅन्डल बनवत नाही. आता मारुबुजू कॅन्डल म्हणजे काय? मारुबुजू कॅन्डल दोन प्रकारचे असतात, व्हाईट म्हणजेच ग्रीन मारुबुजू आणि ब्लॅक म्हणजेच रेड मारुबुजू. मारुबुजू कॅन्डल जेव्हा मार्केटमध्ये बनते तेव्हा ही मार्केटची मजबूती दर्शवते. म्हणजेच जर ग्रीन मारुबुजू बनले तर मार्केट स्ट्रॉंग आहे आणि जर रेड मारुबुजू बनले तर मार्केट वीक आहे. आणि जेव्हा मार्केट रेझिस्टन्स लेवलला रेंगाळत असतं तेव्हा जर ग्रीन मारुबुजू कॅन्डल बनली तर अशा वेळेस आपण ट्रेड घेणार. आता ट्रेड कशी घ्यायची हे बघूया. ट्रेडसाठी इन the मनी मधल्या स्ट्राईक प्राइसचा कॉल ऑप्शन घ्यायचा आहे आणि एंट्री करायची आहे मारुबुजू कॅन्डल किंवा ज्या स्ट्रॉंग कॅन्डलनी आपल्या रेझिस्टन्स लेवलला ब्रेक केला आहे त्याच्या नेक्स्ट कॅन्डलच्या क्लोजिंगला, म्हणजेच इथे स्टॉप लॉस असेल 25 ते 30 पॉईंट आणि टार्गेट 70 ते 80 पॉईंट्स. प्राइसमध्ये सांगायचं झालं, जर तुम्ही 50 रुपये स्ट्राईक प्राइसवर एंट्री घेतली असेल तर स्टॉप लॉस असेल 35 ते 70 आणि यामध्ये टार्गेट असतील 85 ते 90. सपोर्ट आणि रेझिस्टन्सवर घेतलेल्या ट्रेड खूप मोठे टार्गेट सुद्धा देऊ शकतात, पण मोठे टार्गेट म्हणजे मोठी रिस्क. पण जर तुम्ही बिगिनर लेवलला असाल, जास्त रिस्क नका घेऊ. लॉस होण्यापेक्षा थोडा प्रॉफिट कधीही चांगला.
तर ही झाली रेझिस्टन्स लेवलची ट्रेड. आता बघूया सपोर्ट लेवलची ट्रेड कशी घ्यायची. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो की जेव्हा मार्केट वरती जात असतं तेव्हा ते स्लो जातं, पण जेव्हा मार्केट खाली येतं तेव्हा ते खूप जोरात खाली पडतं. म्हणून जेव्हा सपोर्ट लेवल ब्रेक होते आणि मार्केट खाली यायला लागतं तेव्हा खूप जास्त प्रॉफिट होण्याचे चान्सेस असतात. बस तुम्हाला योग्य वेळेस योग्य ट्रेड घेता आली पाहिजे, तेव्हाच तुम्हाला चांगलं प्रॉफिट होऊ शकतं. पण इथे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा होतो की लोकांना एंट्री कुठे घ्यायची हेच समजत नाही आणि मार्केट निघून जातं. पण आता तसं होणार नाही. चला तर इथे मग एंट्री कधी घ्यायची आणि कशी घ्यायची बघूया. जेव्हा मार्केट सपोर्ट लेवलला असेल तेव्हा सेम रेझिस्टन्स लेवल सारखं सपोर्ट लेवललाही मार्केट रेंगाळत राहतं आणि एकदम रेड मॉर्बोझू कॅन्डलने ही सपोर्ट लेवल ब्रेक होते. पण या कॅन्डलमध्ये ट्रेड घ्यायची चूक करायची नाही, कारण मार्केट कधी कधी फसवण्यासाठी ही सपोर्ट लेवल ब्रेक करतं. अशा वेळेस मार्केट सपोर्टला ब्रेक तर करतं पण परत रिव्हर्स फिरतं. म्हणून जर या लेवलला तुम्ही ट्रेड घेतली तर तुमचा लॉस नक्की होणार. म्हणून इथे ट्रेड घेताना थोडा संयम बाळगायचा आणि योग्य वेळेस ट्रेड घ्यायची. मार्केट जेव्हा सपोर्ट लेवलला ब्रेक करतं तेव्हा या कॅन्डलला थोडं खाली जाऊ द्या. असं खूप कमी वेळा होतं की मार्केट लगातार मोठ्या मोठ्या रेड कॅन्डलनी खाली पडत राहतं. पकडून चला 10 ते 20%, पण 80 ते 90% मार्केट एकदा तरी बाउन्स बॅक जरूर होतं आणि आपण याच वेळेस ट्रेड घ्यायची असते. समजा आपली सपोर्ट लेवल ब्रेक झाली आणि मार्केट खाली येऊन परत वरती यायला लागलं तेव्हा या कॅन्डलच्या क्लोजिंगला आपण एंट्री घ्यायची. आता चालू मार्केटमध्ये ही कॅन्डल केव्हा बनते हे समजणं थोडं कठीण जातं, पण यासाठी सुद्धा एक ट्रिक आहे. एक तर मार्केट या डाऊन मुवमेंटच्या हाफ प्राइसला येऊन रिव्हर्स होतं तेव्हा आपण या कॅन्डलला ट्रेड घेऊ शकतो, किंवा कधी कधी मार्केट पुन्हा सपोर्ट लेवलला टेस्ट करायला जरूर येतं तेव्हा आपण या कॅन्डलच्या क्लोजिंगला ट्रेड घेऊ शकतो. म्हणजेच सपोर्ट लेवल जेव्हा ब्रेक होईल तेव्हा त्या कॅन्डलमध्ये ट्रेड न घेता आपल्याला मार्केटच्या छोट्या बाउन्स बॅकची वाट बघायची असते. ट्रेडसाठी सेम 25 ते 30 पॉईंटचा स्टॉप लॉस आणि टार्गेट 70 ते 80 पॉईंट्स. जर तुम्हाला सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवल अगदी अचूक काढता येत असतील तर तुम्ही यामध्ये मोठे टार्गेट घेऊ शकता, पण बिगिनर्सनी जे टार्गेट दिले आहेत तेवढेच किंवा त्याच्या आसपास घेऊ शकता, पण जास्त प्रॉफिटच्या नादात लॉस होऊ शकतो. म्हणून टार्गेट आणि स्टॉप लॉस बघूनच लावा. आता काही स्पेशल टिप्स बिगिनर आणि इंटरमिडिएट दोघांसाठी. कोणतीही नवीन स्ट्रॅटेजी फॉलो करण्याआधी पेपर ट्रेडिंग जरूर करा. जर तुम्हाला पेपर ट्रेडिंग माहीत नसेल तर आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघू. दिवसाला एकच किंवा जास्तीत जास्त 2 ट्रेड तुम्ही घेऊ शकता, पण यापेक्षा जास्त ट्रेड जर तुम्ही घेतल्या तर हा तुमचा कॉन्फिडन्स लो करू शकतो. ट्रेडिंग हा खरं तर कॉन्फिडन्स आणि निरीक्षणाचा भाग आहे, त्यामुळे बिगिनर लेवलला चुका थोडा कमी होऊ द्या आणि थोडा कॉन्फिडन्स वाढवायचा प्रयत्न करा. आणि ट्रेडिंगमध्ये आत्मविश्वास कसा वाढवायचा हे मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून अगदी बारीक गोष्टीपासून समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, नोट्स बनवा आणि व्हिडिओमध्ये काही जरी प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. आपल्या या नवीन चॅनलला तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्रांना ज्यांना मराठीमध्ये अगदी बेसिक पासून ट्रेडिंग शिकायची आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि शिकूया अजून काही नवीन गोष्टी.